आपल्या विक्रमगडमधील सन्मान्य श्री चंद्रकांतजी सवरा सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
जोहार. थकले असतील रॅलीमध्ये, तर जास्ती काय वेळ घेणार नाही आणि मला जास्ती काय बोलता पण येत नाही. वीर नाग्या कातकरी, क्रांतीवीर राघोजी भांगरे, क्रांतीवीर तंट्या भील, वीरांगना सूर झलकारीबाई यांना सर्वप्रथम वंदन करतो. तसेच माझे आदिवासी बंधू भगिनी, 9 ऑगस्ट जागतिक दिन हा जगात साजरा केला जातो. 9 ऑगस्ट हा संयुक्त राष्ट्रसंघाने 1994 घोषित केला. तिथून आपल्या आपल्या परीने सर्व जगात हा आदिवासी दिन साजरा केला जातो. आपल्या भारतात प्रत्येक राज्यात आपल्या आपल्या पद्धतीने पारंपरिक वेशभूषा परिधान करून लोकनृत्य, लोकगीत व कला सादर करून हा आदिवासी दिन साजरा केला जातो. आपण आपले काम धंदा सोडून आपण इथे फक्त नाचण्यासाठी नाही आलोय, तर आपली ताकद दाखवण्यासाठी, आदिवासींची ताकद दाखवण्यासाठी आपण आज एकत्र आलेलो आहे. आपल्याला काही लोक तुच्छ मानतात, हिणवतात, परंतु आपला निसर्ग हाच खरा देव आहे. निसर्गाचे आपण पूजक आहोत, परंतु निसर्गच राहिला नाही तर जगात मानवजातच राहणार नाही. यासाठी आपल्याला एकत्र येऊन सगळ्यांनी आपली संस्कृती टिकवली पाहिजे. असं का झालं तर काही लोक आपल्याला वनवासी बोलतात, त्यांना आपलेच लोक साथ देतात. त्यांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. परंतु आज आपण 21व्या शतकात जगत आहोत. इतर समाज प्रगतीमध्ये खूप दूर गेलेला आहे आणि आपण शिक्षण, आरोग्य आणि रोजगारपासून खूप दूर आहोत. हे जर आपल्याला मिळवायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल आणि लढा द्यावा लागेल. त्यासाठी मित्रांनो, आज आपल्याला जागृत होण्याची गरज आहे आणि लढा देण्याची गरज आहे. आज आपण हजारोच्या संख्येने आलोय, पुढच्या आदिवासी दिनादिवशी लाखोच्या संख्येने कसे याल हे प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि जास्तीत जास्त कसे येतील आणि जे आपल्याला शासनाकडे मागण्या मागण्याच्या त्यासाठी लढा देण्यासाठी कसे जास्ती प्रवृत्त होतील हे माझ्या बांधवांनी विचार केला पाहिजे. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याच्या प्रथम मी आभार मानतो व माझे बोलणे थांबवतो. जय आदिवासी, जय जोहार.
गणेश पासोडचा गंगाराम वारंगडे, MASHAL. धन्यवाद.